IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सिंधुदुर्ग विमानतळावरून देशांतर्गत विमानसेवा देणाऱ्या फ्लाय 91 या विमान कंपनीची हैदराबादला जाणारी विमानाची पहिलीच फेरी रद्द करण्याची नामुष्की कंपनीच्या व्यवस्थापनावर आली आहे. विशेष म्हणजे तब्बल एक तासाहूनही अधिक वेळ हैदराबादला जाण्यासाठी 50 प्रवाशांना घेऊन टेकऑफ घेण्याच्या तयारीत असलेले फ्लाय 91 कंपनीचे विमान हवेत न झेपावताच ते विमान पायलटने माघारी घेत पॅसेंजर टर्मिनलसमोर आणून उभे केले आणि प्रवाशांना खाली उतरून फेरी रद्द केल्याचे व्यवस्थापनाने जाहीर केले. Live मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.